नमस्कार मित्रांनो, मी HRUSHIKESH SHINDE आपल्याकडे अन्नदान या विषयावर चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. अन्नदान हे कोणाला करावे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आपण ज्याला अन्नदान करतोय ती व्यक्ती भुकेलेली असली पाहिजे किंवा त्या अन्नाची त्या व्यक्तीला गरज असली पाहिजे, अशा व्यक्तीला अन्नदान करावे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीने ते अन्न किंवा आपण दिलेले अन्न पूर्ण ग्रहण केले पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे आपण दिलेले अन्न त्या व्यक्तीने ग्रहण न केल्यास किंवा त्या व्यक्तीने आपले दिलेले अन्न फेकून दिल्यास आपण पापकर्मामध्ये सहभागी होतो. चौथी गोष्ट, पैशाच्या स्वरूपात अन्नदान न करता अन्न घेऊनच अन्नदान केले गेले पाहिजे. म्हणजेच आपण पैशाच्या स्वरूपात अन्नदान केले, त्या पैशाची दारू किंवा इतर गोष्ट त्या व्यक्तीने केलीस तर आपण पापकर्मामध्ये सहभागी होतो. पाचवी गोष्ट म्हणजे चुकीच्या व्यक्तीला अन्नदान केल्यास किंवा झाल्यास पापकर्मामध्ये आपण भागीदार होतो. तर आपण दिलेले अन्न किंवा आपण केलेले अन्नदान हे कोण ग्रहण करतं याकडे पण आपले लक्ष असले पाहिजे. अशी व्यक्ती जर आपल्याला शोधता आली नाही किंवा आपल्याला वेळ नाही असं काही असल्यास किंवा आपल्याला खरंच अन्नदान करायचं आहे तर त्या गोष्टीसाठी आपण अन्नदान हे वृद्धाश्रमात जाऊन किंवा दुसरं गोष्ट म्हणजे अपंग व्यक्तीच्या शाळेत जाऊन किंवा गरिबाचे लग्न असते किंवा इतर कार्यात सहभागी होऊन समाजकार्य वगैरे त्या ठिकाणी अन्नदान करण्यामध्ये पुण्यकर्म आपल्या पदरामध्ये पडून जाते. तर अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि आपण दिलेले अन्न हे कुणाच्या ओठी लागतं किंवा कोणाच्या पोटी जातं हे बघणं आपलं कर्तव्य आहे. आपण दिलेले अन्न हे वाया जाऊ देऊ नये म्हणून ही सर्व काळजी आपण घेतली पाहिजे. आपण या सर्व गोष्टी करत असाल तर अन्नदान करायला काही हरकत नाही. आणि आपण या सर्व गोष्टींची काळजी आपल्याला घेता येत नाही किंवा मग आपल्याकडे पैसा आहे परंतु अशी काळजी घेता येत नसल्यास मी सांगितलेल्या वृद्धाश्रम किंवा अपंग व्यक्तींची शाळा किंवा दिंडी, पालखी किंवा वारकरी संप्रदायामध्ये जाऊन किंवा वारकरी संप्रदायाच्या शाळा असतात तेथे जाऊन अन्नदान केलं किंवा पैसारूपी दान केले अन्नाच्या नावाने तरी काही हरकत नाही. नमस्कार.